संपूर्ण महाराष्ट्राला पडलेले दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आणि दुसरा प्रश्न आहे पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार की एकवीसशे रुपयाचा. आता या प्रश्नांची उत्तरं समोर येण्याआधी सुमारे चार हजार महिलांनी स्वतःहून लाडकी बहीण योजनेतून माघार घेतलेली आहे. स्वतःची नावं या योजनेतून त्यांनी मागं घेतली आहेत. राज्य सरकारनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारची पडताळणी न करता सरसकट अर्ज भरणाऱ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ दिला होता. मात्र आता पडताळणीनंतर तीन ते चार लाख महिला या योजनेतून अपात्र ठरण्याचा अंदाज वर्तवला जात होता. त्यापूर्वीच या चार हजार महिलांनी निर्णय घेतलेला आहे स्वतःहून या योजनेतून बाहेर पडण्याचा. सरकारकडून कारवाई केली जाण्याच्या भीतीनं महिलांनी हे पाऊल उचललेलं असावं असं सांगितलं जात आहे. काय आहे संपूर्ण विषय ते आज आपण जाणून घेऊयात. यासोबतच या महिलांनी स्वतःचं नाव या योजनेतून का मागं घेतलं हे सुद्धा आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. राज्यातील महिलांचं सक्षमीकरण व्हावं या उद्देशानं ladki bahin yojana महायुती सरकारनं आणली होती. जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ राज्यातील सर्व पात्रधारक महिलांना दिला जातोय. विधानसभा निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेच्या अर्ज आणि डॉक्युमेंटची तपासणी होणार अशी चर्चा सुरू झालेली होती. ज्या जिल्ह्यांमध्ये तक्रारी आल्या तिथे फेरतपासणी सुरू केली गेलेली आहे आणि राज्यामध्ये सरसकट फेरतपासणी सुरू होण्याच्या आधीच लाडक्या बहिणींनी आता या योजनेतून माघार घ्यायला सुरुवात केलेली आहे. आम्हाला योजना नको असं म्हणत अर्ज दाखल केला जातोय आणि आपलं नाव मागं घेतलं गेलेलं आहे. महिला व बालविकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक पातळीवर या बहिणींनी शासकीय कार्यालयामध्ये योजना नको असं अर्ज करून आपल्या खात्यावर येणारे पैसे थांबवण्याची विनंती केलेली आहे. आता याच विषयाला धरून मागे छगन भुजबळ यांनी एक विधान केलेलं होतं. त्यात ते म्हणाले होते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा काही प्रमाणात नको त्यांना झालेला आहे. मात्र यावेळी नियम काही वेगळे आहेत. योजनेचा आर्थिक लाभ एका घरात दोन महिलांना देता येत नाही. ज्यांच्याकडे मोटार गाडी असेल त्यांना लाभ देता येणार नाही. गरिबांना या योजनेचा लाभ झाला पाहिजे असा या योजनेचा उद्देश आहे. जे नियमामध्ये बसत नाही त्यांनी स्वतःहून आपलं नाव काढलं पाहिजे. जे पैसे दिले गेले ते आता परत मागण्यामध्ये काही अर्थ नाही, ते आता मागण्यात येऊ नयेत. मागं जे झालं ते लाडक्या बहिणींना अर्पण. मात्र यापुढे लोकांना सांगावं, ज्या बहिणी नियमांमध्ये बसत नाहीत त्यांनी स्वतःहून नावे काढून घ्यावीत, अन्यथा सरकारनं दंडासह वसुली करावी असं हे छगन भुजबळ यांचं स्टेटमेंट होतं. आता यामुळेच या चार हजार महिलांनी स्वतःहून नावं मागं घेतली आहेत की काय असा प्रश्न विचारला जातोय. अदिती तटकरे सुद्धा म्हणाले आहेत की काही महिलांनी लाभ परत देण्यास सुरुवात केलेली आहे. आपण या योजनेसाठी पात्र नाही असं लक्षात आल्यानंतर काही महिला अर्ज भरून या योजनेचा लाभ आता नाकारत आहेत. त्याच्यामुळे लाडक्या बहिणी प्रामाणिक सुद्धा आहेत हे याच्यातून सिद्ध होत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आतापर्यंत चार हजार अर्ज आलेले आहेत. आता ही आकडेवारी अंदाजे आहे. या महिलांकडून परत आलेला निधी हा पुन्हा सरकार तिजोरी देण्यात येणार आहे. त्याच्यासाठी स्वतंत्र रिफंड हेड तयार करून त्या निधीचा उपयोग लोककल्याणासाठी केला जाणार असल्याचं सुद्धा अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. खरं बघायला गेलं तर मागच्या महिन्यापासूनच या संदर्भातले अर्ज प्राप्त व्हायला सुरुवात झालेली होती की आता आम्हाला योजनेचा लाभ नको म्हणून, आणि आता ही नावं पुढे आलेली आहेत. चार हजार महिला ज्या आहेत यांनी स्वतःहून आता अर्ज केलेला आहे, आम्हाला ही योजना नको आहे म्हणून. आता राज्य सरकारच्या फेरपडताळणीमध्ये अपात्र ठरण्याची शक्यता असणाऱ्या महिलांनी आतापर्यंत मिळालेले पैसे देखील आपल्याला परत करावे लागतील या भीतीपोटी लेखी अर्ज देऊन या योजनेतून बाहेर पडण्याचा मार्ग निवडलेला आहे. पडताळणीमध्ये जर का अपात्र ठरले तर जो काही लाभ मिळालेला आहे त्याच्यासहित दंडाची रक्कम वसूल करण्याची भीती या महिलांमध्ये दिसून येत आहे असं सांगितलं जाते. त्याच्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींनी आता अर्ज माघारी घेण्यास सुरुवात केलेली आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट ह्याच्यातली अशी आहे, अदिती तटकरे यांनी प्रेसला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की फेरपडताळणीमध्ये ज्या ज्या भगिनींचे अर्ज अपात्र ठरतील त्यांना त्यांचे पैसे हे शासनाकडे परत जमा करावे लागणार आहेत. त्याच्यासाठी स्वतंत्र रिफंड हेड तयार करून त्या निधीचा उपयोग लोककल्याणासाठी केला जाणार आहे. आजच्या दिवशी तरी सरकारकडून ज्यांनी अपात्र आहेत तरी सुद्धा अर्ज भरलेले असतील आणि त्या महिला जर का अपात्र आढळल्या तर कोणताही दंड घेतलेला नाही, पण येणाऱ्या काळामध्ये तसं होऊ शकतं. निकषात न बसणाऱ्या महिलांची नावं या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. यासोबतच संपूर्ण राज्यभरामध्ये किमान तीन ते चार लाख महिला अशा असू शकतात ज्या या योजनेसाठी अपात्र ठरतील अशी शक्यता वर्तवली जाते. अदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत सुद्धा तारीख जाहीर केलेली आहे. त्या म्हणाल्यात की सव्वीस जानेवारीच्या आधी जानेवारी महिन्याचा लाभ मिळेल असा आमचा प्रयत्न सुरू आहे. या महिन्यासाठी आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा निधी मिळणार आहे. त्यासाठीचा आर्थिक नियोजन सुरू आहे. सव्वीस तारखेच्या तीन ते चार दिवसामध्ये लाभ जमा होईल असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता पडताळणी नेमकी होणार म्हणजे काय होणार ते बघूया. पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारक ज्या महिला आहेत त्यांनाच फक्त आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेतील महिलांना केवळ पाचशे रुपये मिळणार आहेत. संजय गांधी निराधार योजनेतील महिलांना पूर्णपणे वगळलं जाणार आहे. ज्या महिलांचं उत्पन्न किंवा त्यांच्या कुटुंबियातील कुणाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे तरी सुद्धा जर का ते योजनेचा फायदा घेत असतील तर त्यांच्या अर्जांची छाननी केली जाणार आहे आणि जर का त्या अपात्र ठरत असतील तर अपात्र केलं जाणार आहे. प्रसंगी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची सुद्धा याच्यामध्ये मदत घेतली जाणार आहे. यासोबतच जर का त्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन असेल तरी सुद्धा त्या अपात्र ठरणार आहेत आणि हे चेक करण्यासाठी आर टी ओची मदत घेतली जाणार आहे. एकाच महिलेने जर का दोन वेगवेगळे अर्ज दाखल केले असतील तर अशा अर्जांची सुद्धा छाननी केली जाणार आहे, त्यांना अपात्र केलं जाणार आहे. लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यांमध्ये स्थलांतरित झालेले आहेत तरी सुद्धा या योजनेसाठी अर्ज केलेला आहे अशा महिलांचे अर्ज सुद्धा अपात्र ठरणार आहेत. यासोबतच घरामध्ये कोणी टॅक्स भरत असेल, यासोबत कुटुंबातील कोणी जर का सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा पेन्शन घेत असेल हे सुद्धा आता येणाऱ्या काळामध्ये अपात्र ठरणार आहेत.
शेवटाकडे येता येता परत एकदा स्पष्टपणे सांगतो, निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले जाणार असल्याचा आरोप जरी केला जात असला तरी तसे कोणतेच निकष बदलले जाणार नसल्याचं राज्य सरकारच्या वतीने स्पष्ट करण्यात आलेलं आहे. योजना ज्यावेळेस जाहीर झाली त्याच्यानंतर जे निकष होते तेच निकष अजून सुद्धा आहेत, निकष बदललेले नाहीत. मात्र निकषामध्ये बसत नाहीयेत आणि तरी सुद्धा अर्ज केलेले आहेत. अशा महिलांचे अर्ज जे आहे त्या अर्जासंदर्भात तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्या अर्जांची फेरतपासणी केली जाणार आहे आणि यामुळेच आधीच जवळपास चार हजार महिलांनी अर्ज मागे घेतले. शासनाने लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये न बसणाऱ्या अर्जांची पुन्हा पडताळणी केली तर अनेक महिलांचे अर्ज सरकार दरबारी बाद ठरू शकतात. परिणामी ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत किंवा ज्या महिला आता या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत अशा महिलांना फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळणारा लाडक्या बहीण योजनेचा सातवा हप्ता मिळणार नाही हे आता स्पष्ट होताना दिसतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.